नमस्कार माता भगिनींनो, तर खास तुमच्यासाठी मी व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. आणि व्हिडिओ बनवण्याचा मुद्दा असा आहे की बरेच दिवस झाले तुम्हाला जी प्रतीक्षा लागून राहिली होती ती म्हणजे लाडकी बहीण योजनेची. आत्तापर्यंत आपल्या खात्यात 7,500 रुपये जमा झालेत आणि तुम्हाला बरेच दिवस झालं म्हणजे जवळजवळ ऑक्टोबरमध्ये 5वा हप्ता भेटला होता, त्याच्यानंतर आपल्याला हप्ता भेटलेला नाही. तर प्रत्येक माता भगिनींना आशा लागून राहिली होती की आपला 6वा हप्ता कधी येणार, कधी येणार, कधी येणार. तर ती प्रतीक्षा आता आपली संपलेली आहे. तर 6वा हप्ता लवकरच आपला जमा होणार आहे आणि ते कधी होणार आहे ते तुमच्यासाठीच खास मी अपडेट घेऊन आलेलो आहे. कारण 5 तारखेलाच आता बघा माननीय मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस साहेब यांची मुख्यमंत्रीपदी निवड झालेली आहे आणि माननीय अजितदादा पवार आणि एकनाथ शिंदे साहेब यांची उपमुख्यमंत्रीपदी निवड झालेली आहे आणि त्यांचा शपथविधी पण झालेला आहे 5 तारखेलाच. तर ते लवकरच आता आपला जो 6वा हप्ता आहे ते लवकरच आता आपल्या खात्यात जमा व्हायला सुरू होणार आहे. तर ते सुरू होण्याच्या अगोदर मात्र तर लाडकी बहीण योजनेचा 6वा हप्ता मिळवण्यासाठी आताची सर्वात मोठी अपडेट अशी आहे की या नियमामध्ये बदल झालेत. तर पहिले नियम आणि आताच्या नियमामध्ये भरपूर असा जमीन आसमानचा फरक झालेला आहे बघा. तर पहिले नियम काय होते ते पहिल्यांदा मी सर्वप्रथम तुम्हाला सांगतो. तर पहिले नियम असं होतं की जी महिला आहे ती महिला लाभार्थी, जी महिला लाभार्थी होती ती महाराष्ट्राची रहिवासी असावी, ती विवाहित असावी. राज्यातील विवाहित महिला, विधवा, घटस्फोटित, परित्यक्त्या आणि निराधार महिला तसेच कुटुंबातील एक अविवाहित महिला अशा 2 महिला चालत होत्या, पण आता त्या 2 महिला चालत नाहीत. तिसरं म्हणजे काय आहे, किमान वयाची 21 वर्ष पूर्ण त्या महिलेने केलेले पाहिजेत. हे अशा 3 अटी पहिल्या होत्या बघा अगोदर. तर आता त्या अटी बदलून आता नवीन अटी आलेल्या आहेत. तर आता ह्या नियमामध्ये बदल झालेला आहे, कारण बऱ्याच महिलांना अशा म्हणजे ज्या गर्भश्रीमंत महिला आहेत अशा महिलांना सुद्धा ह्या योजनेचा लाभ भेटलेला आहे. तर आता सरकारने ते काय केलं आहे, त्या नियमामध्ये बदल केलेत बघा. कारण ही जी योजना आहे लाडकी बहीण योजना ही गरिबापर्यंत जास्तीत जास्त किंवा जास्तीत जास्त गरीब महिलेपर्यंत कशी पोहोचवता येईल ह्यासाठी ह्या नियमामध्ये बदल केलेत. तर ते नियम काय आहेत बघा, आता हे नवीन नियम आलेले. तर हे नवीन नियम काय आहेत बघा आता. तर आपलं जे कुटुंब आहे त्या कुटुंबाचे एकत्रित वार्षिक उत्पन्न 2.5 लाख रुपये पाहिजेत, त्याच्या आतमध्ये पाहिजेत. जर त्याच्या बाहेर जर असेल तर ह्या लाडकी बहीण योजनेचा लाभ आपल्याला भेटणार नाही. आणि दुसरं म्हणजे ज्यांच्या कुटुंबात म्हणजे जे आयकरदाते असतात बघा, ज्यांना पगार किंवा जास्त रक्कम आहे त्यांच्यापाशी, अशांना आयकर म्हणजे टॅक्स भरावा लागतो, अशा व्यक्तींना ह्याचा लाभ भेटणार नाही. ह्याच्या अगोदर घेतलेला आहे, परंतु आता इथून पुढं ह्या जो लाडकी बहीण योजनेचा जो हप्ता आहे तो भेटणार नाही. आणि ज्यांच्या कुटुंबातील सदस्य नियमित कायम कर्मचारी, नियमित कायम कर्मचारी म्हणजे कसे, सरकारी नोकरी, केंद्र सरकारची नोकरी किंवा महामंडळातील नोकरी, असे जर म्हणजे जर व्यक्ती असतील त्या महिला, तर त्यांना पण लाभ भेटणार नाही बघा.
हे नवीन नियम आता आलेले आहेत. तर तुमच्या जे ह्याच्यामध्ये आता हे झालेत, पात्र झालेत, त्यांच्यासाठी बघा ही गुड न्यूज आहे. कारण इथून पुढं आता तुमचा मला वाटतंय 6वा हप्ता लवकरच तुमच्या आता बँक खात्यात जमा होणार आहे बघा. तर आता सर्व महिलांना म्हणजे सर्वात मोठी गुड न्यूज म्हणजे 10 तारखेच्या आतमध्ये आपल्या बँक खात्यामध्ये आपला 6वा हप्ता जमा होणार आहे बघा. तर सर्वांनी आपली जी बँकेची KYC असेल किंवा आपलं बँक खातं जर बंद पडलं असेल तर नक्कीच बँकेत जाऊन आपलं बँक खातं चालू करून घ्या. पोस्टाचं खातं असेल तर ते पोस्टाचं खातं पण चालू करून घ्या, कारण लवकरच आपला 10 तारखेच्या आतमध्ये तुमचा हप्ता जमा होणार आहे बघा. तर चला भेटूया अशाच नवीन नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.